माळी समाज विकास संस्था पुणे यांच्या वतीने माळी समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा आणि माळी समाज वधूवर परिचय मेळावा नुकताच वानवडी येथील जांभूळकर गार्डनच्या भव्य आवारात मोठ्या दिमाखात संपन्न झाला. पत्रकारिता क्षेत्रात प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडियात योगदान देणारे वरिष्ठ पत्रकार श्री नितीन बोराटे यांना तर गोर गरीब, वंचित, देवदासी भगिनी आदींसाठी काम करून सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सौ सुनीताताई नितीन भगत यांना यंदाचा माळी समाजभूषण पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सदर सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार योगेशअण्णा टिळेकर, H S B board Pune सहसचिव मीनाक्षी राऊत, माजी नगरसेवक योगेश ससाणे, ओबीसी नेते ॲडव्होकेट मंगेश ससाणे, सामाजिक कार्यकर्त्या गौरी पिंगळे, ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकर गिलचे, नगरसेविका रोहिणी किरण बनकर, माळी महासंघ पुणे शहर अध्यक्ष दीपक जगताप, सेवानिवृत्त D Y S P Satish Shinde, Mahatma Phule मंडळ विश्वस्त दिगंबर आलाट, शिवराम जांभूळकर, विठ्ठल केदारी, दिनेश होले, शंभू जांभूळकर, किरण बनकर, विजय कोठावळे, केशव यादव पाटील, सुनीता गिरमे, नितीन ताठे, संजय झगडे, सुरेश दरवडे, छबुताई नेवसे, गणेश जगताप, रोहित टिळेकर, शारदा फरांदे यांच्यासह पुणे शहर, जिल्हा व राज्यभरातून आलेले माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी माळी समाज विकास संस्थेचा अध्यक्ष हनुमंत टिळेकर. आज हा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा जांभूळकर गार्डन या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या या मेळाव्यामध्ये एकशे एकावन्न वरांची नोंद झाली, एकशे पंधरा वधूंची नोंद झाली. आणि आजच्या या मेळाव्यामध्ये माळी समाज भूषण पुरस्कार युवा माळी संघाचे अध्यक्ष सुनीताई भगत, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार नितीनराव बोराटे तो संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आज त्यांना देण्यात आला.
समाज विकास संस्थेच्या वतीने हा राज्यस्तरीय अठ्ठावन्नावा मेळावा आहे. माळी समाज विकास संस्था गेली तीस वर्ष या ठिकाणी वधूवराचं काम करत आहेत. अनेक वधूवरांचे सुखी संसार या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून जमवण्यात आलेले आहे. माळी समाज विकास संस्थेच्या वतीने आजच्या वधूवर मेळाव्यामध्ये सहभागी सर्व वधूवरांना संस्थेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आम्ही या ठिकाणी एक शिष्यवृत्ती योजना राबवतो. ज्या मुलांना पहिली ते दहावी पालक नाहीये, म्हणजे वडील नाहीये, त्या मुलांसाठी वधूवर मेळाव्यातनं किंवा लग्न जमलेल्या समाज बांधवांनी जी देणगी दिलेली असते ती एफ डी स्वरूपात त्या ठिकाणी ठेवतो आणि त्याचा आलेलं व्याज जे अर्ज आलेले असेल त्यांना आम्ही समप्रमाणात त्या ठिकाणी वाटत असतो. जय ज्योती, जय क्रांती.
माळी विकास संस्थेतर्फे जो वधूवर मेळावा आयोजित केला होता, त्या मेळाव्यामध्ये आज सुनीताताई भगत आणि माझा जो यथोचित सत्कार केला गेला. वास्तविक मी सत्काराला कायम विरोध करत असतो, पण माझे मित्र सुनील शिंदे यांनी मला विनंती केली की काका असं काही करू नका, तुम्ही सत्कार स्वीकारा, की हे बघून बाकीच्या लोकांना तुमच्यासारखं कार्य करायची प्रेरणा मिळेल आणि ती संधी या संस्थेने दिली, त्याबद्दल मी गाडेकर सर आणि टिळेकर सरांचा मनपूर्वक आभार.
पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर राज्यभरातून आलेल्या शेकडो वधूवर उमेदवारांनी आपला परिचय करून दिला. परिचय मेळाव्यासाठी एकशे त्रेपन्न मुले व एकशे त्रेचाळीस मुलींनी सहभाग नोंदवला. वधूवर उमेदवारांनी आपला परिचय करून देत कसा जोडीदार हवा, मुला मुलींच्या अपेक्षा सांगून आपले मत प्रगट केले. आलेल्या मान्यवरांनी देखील सर्वांना शुभेच्छा देत संस्थेच्या कामाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष हनुमंत टिळेकर, सूत्रसंचालन सचिव गाडेकर तर आभार प्रदर्शन रोहिणी बनकर यांनी केले होते.
नमस्कार. माळी समाज विकास संस्थेच्या वतीनं आज राज्यस्तरीय वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि वधूवर मेळाव्याचं हे सत्ताविसावं वर्ष आहे. कोणतीही गोष्ट सुरू करणं फार सोपं असतं, पण त्यामध्ये सातत्य टिकवणं फार अवघड असतं. हे सातत्य हनुमंतजी गाडेकर असतील, त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी असतील, या सगळ्यांनी टिकवलेलं आहे. समाजामधील ही विवाहाची संस्था ही फार महत्वाची आहे, कारण की लग्न संस्था, विवाह संस्था हा समाजाचा पाया आहे आणि हा पाया टिकला पाहिजे, तो व्यवस्थितरित्या टिकवता आला पाहिजे. यासाठी आमचे समाज बांधव अतिशय चांगल्या पद्धतीने तळमळीने काम करतात. त्या सगळ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा. ही विवाह संस्था अबाधित राहावी यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतो. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंच्या कर्मभूमीमध्ये हा वधूवर परिचय मेळावा पार पडतोय आणि हे पार पाडण्याचं काम या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या सहकार्याने पार पडतोय. या समाजाप्रती असलेली आपली बांधिलकी जोपासत समाजामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीवरती कौतुकाची थाप देत खऱ्या अर्थानं त्यांना जगण्याची आणि लढण्याची एक ताकद या माध्यमातून दिली जाते. या दोन्ही पुरस्कार करताना माझ्या मनापासून.
नमस्कार. आज पुणे शहरातील वानवडी या परिसरामध्ये माळी विकास संस्थेच्या वतीने महाराष्ट्रातल्या माळी समाज बांधवांच्या वधूवर मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मी आणि अनेक सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये याचं उद्घाटन झालं. गेली बावीस तेवीस वर्षे या संस्थेच्या वतीनं हा मेळावा होतोय आणि मला खात्री आहे की अनेक वर्षे सातत्याने या मेळाव्याच्या माध्यमातून अनेक वधूवरांना त्यांच्या आयुष्याचे जोडीदार मिळत आहेत, ते पुढे टिकतायत आणि आजही एकशे एकवीस हे जे नवीन नियोजित वधूवर आहेत त्यांना या मेळाव्याच्या निमित्तानं त्यांच्या आयुष्याचा जोडीदार मिळेल याची मला खात्री आहे. मी उपस्थित सर्व पालकांच्या वतीनं, वधूवरांच्या वतीनं माळी विकास संस्थेचा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून अशाच पद्धतीचं समाज सेवा घडावी अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
समाज विकास संस्थेच्या वतीने दरवर्षी किमान दोन वेळा तरी वधूवर मेळाव्याचं आयोजन केलं जातं आणि यशस्वीपणे हा वधूवर मेळावा गेल्या जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस वर्षापासून अव्याहतपणे सुरू आहे. आज आजही भव्य प्रमाणात बहुसंख्येने या ठिकाणी वधूवर तसेच त्यांचे पालकही उपस्थित आहेत. या संपूर्ण कार्यक्रमासाठी सर्व संयोजकांना तसेच अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आणि या संस्थेच्या माध्यमातून आज या धकाधकीच्या जीवनामध्ये मुलांचे वडील, आई वडील, मुलींचे आई वडील वडील यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं असं, चांगली स्थळं कुठे उपलब्ध आहेत हे स्थळे मिळण्याचं काम हे माळी समाज विकास संस्था करते. या सर्व संयोजकांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. त्याच पद्धतीने भगतजी ताई आणि मृत्युंजय बोराडे हे जे समाजामध्ये काम करत आहे, अतिशय योग्य प्रकारे त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला आहे. मी या समाज विकास माळी समाज विकास संस्थेचा या ठिकाणी आभार मानतो.
पूर्ण वधूवर जे नोंद करतात त्यांचे शुभविवाह होतातच. अशा वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आज महिला राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचे सुद्धा सर्वांना आशीर्वाद लाभले. अत्यंत महत्वाचं मार्गदर्शन त्यांनी त्यांच्या थोड्याशा का होईना बोलण्यात बोलण्यातून भाषणातून व्यक्त केलं आणि जे जे सत्यता होती ते त्यांनी बोलून दाखवली. त्याबद्दल त्यांचे संपूर्ण आमच्या ग्रुपतर्फे आभार. धन्यवाद.